गायन समाज देवल क्लब आणि दादर माटुंगा सांस्कृतिक केंद्र यांच्या वतीनं राज्यस्तरीय आंतर महाविद्यालयीन सुगम संगीत स्पर्धा पार पडल्या. रॉक बँडच्या जमान्यातही तरुणाईनं एकापेक्षा एक सुरेल भावगीतं, भक्तिगीतं, अभंग, गझल आणि भजन सादर करून अभिजात भारतीय संगीताची परंपरा जोपासली. या स्पर्धेतून 5 गायकांची मुंबईतील अंतिम स्पर्धेसाठी निवड झाली आहे. गायन समाज देवल क्लब आणि दादर माटुंगा सांस्कृतिक केंद्र यांच्या वतीनं आंतर महाविद्यालयीन सुगम संगीत स्पर्धेची प्राथमिक फेरी Kolhapur आत पार पडली. या स्पर्धेत राज्यभरातील सुमारे 25 कसदार गायक गायिकांनी सहभाग घेतला. भावगीत, भक्तिगीत, अभंग, गझल, भजन अशा विविध प्रकारची गीतं सादर करून तरुणाईनं श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. नवी पिढी डिस्को आणि रॉक बँडच्या नादात आहे असं म्हणणाऱ्यांना या स्पर्धेनं सुखद धक्का दिला. Kolhapur आतील प्राथमिक फेरीमधून चिन्मय कुलकर्णी, स्वप्नील पोकळे, रसिका हिडदुगी, शौरीन देसाई आणि अश्विन पोद्दार यांनी बाजी मारत मुंबईतील अंतिम स्पर्धेसाठी स्थान मिळवलं. या स्पर्धेसाठी उमेश नेरकर आणि सविता कबनूरकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं.